विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. दरम्यान सत्ता स्थापनेसाठी दहा दिवसांचा कालावधी उलटल्यानंतर आता पाच डिसेंबरला आझाद मैदानात नूतन सरकारचा शपथविधी होणार असून त्या दृष्टीनं तयारी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार गिरीश महाजन, संजय शिरसाट, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, अनिल पाटील, प्रवीण दरेकर यांनी शपथविधी तयारीचा आढावा घेतला आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. दरम्यान भाजपाच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यानंतर तेच मुख्यमंत्री होणार असल्याचं स्पष्ट झालंय. तर एक उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांचं नाव पुढे आलंय. शिवसेना शिंदे गटाकडून अद्याप मंत्रिमंडळात सहभागी होण्याविषयी कुठलीही प्रतिक्रिया मिळाली नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अद्याप आपला पत्ता खुला केला नसला तरी शिंदे सेनेचं काही नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो असं वृत्त आहे. या सोहळ्यास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह सोळा राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय नेते उपस्थित राहणार आहेत. Disha news bureau, Nashik.